चला तर मग फिश घेऊन येऊ आणि आपली नवीन युनिक रेसिपी बनवू.
Hello guys!
हे बघा ट्रॅफिक किती होत आहे. रोजची कंडिशन आहे ही ट्रॅफिकची. ट्रॅफिक बघा, त्या चौकापासून पुढे इथपर्यंत जवळपास 1 किलोमीटरची लाईन आहे. पोहोचलोय आपण आपल्या फिश मार्केटला. हे इकडून इकडे पूर्ण बघूया कोणती फिश भेटते. फ्रेश आहे ना दादा?
एकदम फ्रेश है. 1 किलो 100 ग्राम आहे, 210 रुपये किलो.
हा बरं.
आप निकाल ले सर, 320. हाय सर, वो पूरा लास्ट में करो.
चला आता फिश घेतली आहे, जाऊया घरी आणि तयारी सुरू करू आपल्या फिशची. What are you doing?
I move this and I can still fix it over here.
Okay, why the light is on?
Light is on.
I have to check what happened. That's why. आपण आउटडोर बघू.
नाही, तू जेवण पहिले करायचं आणि मग बघायचं.
आपण आणली आहे राऊ फिश आणि मी त्याला शक्य होईल तेवढं बारीक पीस कट करायला सांगितलंय.
What is the our
आता हे आपली फिश घेतली आहे, रवा, आणि थोडा आपण पहिले ट्रायल करणार आणि बेसन पीठ भिजवलं आहे, त्यामध्ये थोडंसं गरम तेल टाकलं आहे. चांगलं मिक्स करा तेल टाकल्यावरती. Crunchy and tasty fish पण झाली आहे बरोबर मधली. गॅस बंद. गरमा गरम. तर आता मी भजे काढले ते फिश भजी आणि सोबत घेतलंय मी प्रवीणचं मिरचीचं लोणचं, कारण सॉस माझ्याकडे नव्हता सध्या. Let's check.
This is too much.
थोडं लोणचं आपण लावलंय. परफेक्ट. हे बघा, फिश मधली पूर्ण शिजली आहे आणि क्रंची झाला आहे एकदम. आणि टेस्टसाठी लोणचं. हे बघा, लोणच्यातली थोडीशी मिरची घेतली, त्याला फोल्ड केलं आणि
नाही.
But this looks dangerous, right?
ऐक, नाहीतर.
गरम गरम.
चलो, तर आजचा व्हिडिओ इथेच संपवतो. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेल थोडंसं की का ब्रेक घेतला होता आणि माझा जो ॲक्सिडेंट आहे हाताचा कसा झाला. तर डिटेल्स नाही, बट शॉर्टमध्ये तुम्हाला थोडा ब्रीफ देईल, कारण त्यावेळेस पण रेकॉर्डिंग केलं होतं. त्या रेकॉर्डिंगच्या क्लिप्स आहेत माझ्याकडे. तर मित्रांनो, आपण आलोय कात्रज घाटात आणि आपल्याला कोण भेटलंय बघा मागे. खूप आहेत झाडावर. भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा.